जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. आजचा रेकॉर्डिंगचा आपला शेवटचाच दिवस आहे. उद्यापासून मी तुम्हाला रोज सकाळी अकरा वाजता लाईव्ह भेटणार आहे, म्हणजे आपण संवाद साधू शकू. ठीक आहे ना. एक सात आठ दिवस तुम्ही कोणाची नावं नाही घेतली, कोणाला हाय नाही, काही नाही, गुड मॉर्निंग नाही, जय हिंद नाही, काहीच नाही. ठीक आहे, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आजचं आपलं एकोणतीसावं लेक्चर आहे, ज्यामध्ये आपण दररोज प्रमाणे आजही पोलीस भरतीच्या परीक्षेमध्ये विचारलेले गेलेले जे प्रश्न आहेत बुद्धिमत्ताचे तेच पाहणार आहोत. ठीक आहे, प्रश्नांचं व्यवस्थित विश्लेषण करणार आहोत. त्यामध्ये ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तुम्ही ते बघा जमतंय की नाही, किंवा मला उद्या सांगितलं काय काय प्रॉब्लेम आलाय, किंवा तुमचे जे काही डाऊट असतील ते नंतर विचारले तरी पण चालेल, पण डाऊट क्लिअर करून घ्या. ठीक आहे, मी करते प्रश्नांना सुरुवात. त्याआधी तुम्ही लेक्चरला लाईक आणि शेअर केलं असणारच आहे. ठीक आहे, चला आजचा पहिला प्रश्न. तीन बारा पाच पंधरा सात अठरा नऊ एकवीस प्रश्नचिन्ह ऑप्शन आहे बारा तेरा अकरा दहा. तीन बारा पाच पंधरा सात अठरा नऊ प्रश्नचिन्ह. तीन अधिक दोन पाच, पाच अधिक दोन सात, सात अधिक दोन नऊ, नऊ अधिक दोन अकरा. बरोबर आहे. आपलं उत्तर काय आलंय? पर्याय क्रमांक तिसरा अकरा. दोन दोनचा गॅप दिलेला आहे त्यांनी आपल्याला. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे वळणार आहोत. विसंगत संख्या ओळखा. एकशे एकवीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेसष्ट, एकशे ब्याऐंशी, दोनशे पाच. ऑप्शन मध्ये पण तेच आहे, एकशे बेचाळीस, एकशे त्रेसष्ट, एकशे ब्याऐंशी आणि दोनशे पाच. मग बघा एकशे एकवीस, एकशे बेचाळीस, एकशे त्रेसष्ट, एकशे ब्याऐंशी, दोनशे पाच. एकशे एकवीस मध्ये एकवीस मिळवले की ब्याऐंशी येतं, ब्याऐंशी मध्ये एकवीस मिळवले की त्र्याऐंशी येतं, सॉरी त्रेसष्ट येतं, एकशे त्रेसष्ट. एकशे त्रेसष्ट मध्ये आपल्याला एकवीस मिळवल्यावर आपल्याला उत्तर किती पाहिजे? एकशे चौऱ्याऐंशी. त्यांनी दिलं किती आहे? एकशे ब्याऐंशी. म्हणजे विसंगत कुठला झालाय? पर्याय क्रमांक तिसरं. बाकी याच्यामध्ये वर्ग आहे किंवा वर्ग वजा एक आहे, वर्ग वजा काही गोष्टी, असं काहीच नाहीये. नाही तर तुम्ही एकशे एकवीस, एकशे चव्वेचाळीस ला दोन कमी, एकशे एकोणसत्तर ला सहा कमी, असं काही लॉजिक लावू नका. ठीक आहे, काही वेळेला गॅप सुद्धा असतो. पुढच्या प्रश्नाकडे वळते. सचिन रांगेत उजवीकडनं तेरावा आहे व सचिनच्या डावीकडे एकोणीसावा मुकेश आहे. जर मुकेश त्या रांगेत मध्य मध्यभागावर असेल तर त्या रांगेत एकूण मुलं किती? बत्तीस, चौसष्ट, त्रेसष्ट आणि एकसष्ट. सचिन रांगेत हा उजवीकडनं तेरावा आहे. सचिन हा उजवीकडून तेरावा आहे. सचिनच्या डावीकडे एकोणीस, डावीकडे एकोणीस जेव्हा ऍड करतो आपण तेव्हा होतं काय, तो बत्तीसावा होतो. कोण आहे हा? मुकेश. ठीक आहे. आता हा जो मुकेश आहे हा रांगेत मध्यभागी आहे, याचा अर्थ मुकेश हा इकडून बत्तीसावा, इथून बत्तीसावा. बत्तीस अधिक बत्तीस चौसष्ट, त्याला दोनदा मोजले म्हणून वजा एक करायचं. रांगेमध्ये एकूण किती जण आहेत? त्रेसष्ट जण आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तिसरा येणार. काय सांगितलंय व्यवस्थित कळलं तुम्हाला? सचिन उजवीकडनं तेरावा, सचिनच्या डावीकडे एकोणीसावा मुकेश, म्हणजे तेरा आणि एकोणीस बत्तीस झाले, बरोबर आहे. मुकेश मध्यभागी आहे म्हणजे डावीकडनं बत्तीस उजवीकडनं बत्तीस, बत्तीस बत्तीस होतात चौसष्ट. आपण त्याला दोनदा मोजले म्हणून वजा एक करतो, म्हणजे त्या रांगेत एकूण किती जण आहेत? त्रेसष्ट जण आहेत. योग्य? हम्म पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. वयवारीचा प्रश्न आहे. भाऊ व बहीण यांच्या वयाचे गुणोत्तर सहा पाच असेल तर बहिणीचं वय चाळीस असेल तर भावाचं वय किती? बेचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस. कोण कोण आहे? भाऊ आहे आणि बहीण आहे. गुणोत्तर दिले म्हणजे त्याच्या पाढ्यामध्ये किंवा पटीत म्हणतो आपण. भावाचं वय सहाच्या पाढ्यात, बहिणीचं वय पाचच्या पाढ्यात. बहिणीचं वय आहे चाळीस. आता पाचच्या कितीने चाळीस येतं? आठा पंचेचाळीस. पाचला आठने गुणल्यावर चाळीस येतं, म्हणजे सहाला पण आठने गुणायचं. हिचं वय किती झालं? अठ्ठेचाळीस वर्ष. म्हणजे बहिणीचं वय चाळीस, भावाचं वय अठ्ठेचाळीस. आपल्याला विचारलं होतं भावाचं वय किती, भावाचं वय आहे अठ्ठेचाळीस वर्ष. पर्याय क्रमांक येणार चौथा. योग्य आहे. हम्म सेशनला लाईक होत आहेत. वळतीये पुढच्या प्रश्नाकडे, पण त्याआधी Mumbai Police Bharti दोन हजार चोवीस साठी दहा प्रश्नपत्रिकेचा संच फक्त एकोणपन्नास रुपयामध्ये उपलब्ध आहे आपल्या tikkar marathi ऍप मध्ये, ज्यामध्ये तुम्हाला तुमची ऑल महाराष्ट्र रँकिंग कळेल, प्लस त्या सगळ्या प्रश्नांचे स्पष्टीकरण सुद्धा आम्ही देत आहोत. तर ज्यांना परचेस करायचे अशांनी ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. नंबर आहे eight two double three double zero seven three seven three किंवा tikkar मराठीचे ऍप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता. मी वळत आहे पुढच्या प्रश्नाकडे. महत्वाचा प्रश्न आहे, ठीक आहे. जर अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रविवार असेल तर दोन हजार पंचवीस रोजी सॉरी दोन हजार पंचवीस मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कधी असेल?
सोमवारी, मंगळवारी, बुधवारी, गुरुवारी. आता आपल्याला काय करायचंय बघा, अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस ला जर रविवार होता तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती कधी असते? चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस ची विचारलेली आहे आपल्याला, म्हणजे पुढच्या वर्षी, म्हणजे एक वर्ष पुढे गेलंय, हो ना. मग आता आरामात कॅल्क्युलेशन करायचं. जुलैचा महिना हा एकतीसचा आहे, त्यामधून अठ्ठावीस गेले, उरले किती? तीन. ऑगस्टचा महिना एकतीसचा आहे, सातने भागलं तीन. सप्टेंबरचा महिना तीसचा आहे, सातने भागलं बाकी दोन. ऑक्टोबरचा महिना एकतीसचा आहे, सातने भागलं बाकी तीन. नोव्हेंबरचा महिना तीस दिवसांचा, सातने भागलं बाकी दोन. डिसेंबरचा महिना एकतीस दिवसांचा, सातने भागलं बाकी तीन. जानेवारीचा महिना एकतीस दिवसांचा, सातने भागलं बाकी तीन. फेब्रुवारीचा महिना दोन हजार पंचवीस हे साधा वर्ष आहे, चोवीस नाही. आता आपण पंचवीस बघा, हे चोवीस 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 चोवीस, डिसेंबर संपला, जानेवारी चालू झाला, दोन हजार पंचवीस सुरू झालं. दोन हजार पंचवीस हे साधारण वर्ष आहे, त्यामुळे फेब्रुवारीचे किती दिवस असतील? अठ्ठावीसच दिवस असतील. आणि मार्चचे एकतीस दिवस. आता एप्रिलचे किती दिवस विचारलेत? फक्त चौदा दिवस विचारलेत. काय काय केलं आपण? जुलै महिना सगळ्यात पहिला होता, त्या जुलै महिन्यातले एकतीस मधून अठ्ठावीस दिवस गेलेले, तीन दिवस उरलेले. जुलै, August, September, October, November, December, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिलचे चौदाच विचारलेले, म्हणून त्याला सातने भागल्यावर बाकी शून्य आली. हे सगळं बाकी लिहिलंय मी. आता या सगळ्यांची बेरीज करा, ठीक आहे. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा, एकोणीस वीस एकवीस बावीस. बावीस ला सात ने भागलं की बाकी एक आली, सात त्रिक एकवीस, बाकी एक आली. रविवारच्या पुढे एक वार, उत्तर काय पाहिजे आपल्याला? सोमवार. चेक करा बरोबर, बरोबर आहे का? चला चेक करा. ज्या दिवशी पेपर होता ना त्या दिवशीचा प्रश्न होता, फक्त आपल्याला पुढे दोन हजार चोवीस मध्ये पंचवीस मध्ये जायचं होतं. हम्म जमला? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. वर्णमालिकेचा प्रश्न, B E Z G W J S N प्रश्नचिन्ह प्रश्नचिन्ह, ऑप्शन आहे S M N S N O M N. B खूप वेळा झालाय, रिपीट झालाय हा प्रश्न, खूप जिल्ह्यांमध्ये जसाच्या तसा आलेला.
पहिले बघूयात. ई एफ जी दोन ने पुढे, जी एच आय जे तीन ने पुढे, जे च्या पुढे के एल एम एन चार ने पुढे, आता एन च्या पुढे पाच, O P Q R S, बरोबर. हम्म त्यानंतर पुढे पाहूयात. तसा तुमचं उत्तर आलंय पण तरी इथे झेड ए बी दोन ने मागे, डब्ल्यू एक्स वाय झेड तीन ने मागे, S T U V W चार ने मागे. आता एस च्या मागे पाच, एस एकोणीस वर आहे, एकोणीस मधनं पाच गेले चौदा, चौदा वर आहे एन. उत्तर काय आलं आपलं? एन एस. पर्याय क्रमांक आहे दुसरा. एक सोडून एक पद दोन तीन चार पाच ने मागे चालले, तर एक सोडून एक पद दोन तीन चार पाच ने पुढे चाललेले आहेत. सोपा प्रश्न होता हा आतापर्यंतचा. पुढचा प्रश्न इंटरेस्टिंग आहे. चला बघा. H P D G A A G D P H I Q E H B B H E Q I J R F I C C I F R J प्रश्नचिन्ह, चार ऑप्शन आहेत. हम्म बघा तुम्ही ट्राय करा. प्रश्न काय आहे थोडासा वेगळा आहे, इथे लिहिते मी, ठीक आहे. H P D G A यालाच उलट लिहिलंय, कसं? A G D P H, इथे I Q E H B यालाच B H E Q I. आता पुढे जे आर एफ ज आय आणि सी, त्याला काय लिहिलंय उलट, C I F R J. आता बघा एच नंतर I, I नंतर जे, जे नंतर के, पी नंतर क्यू, क्यू नंतर आर, आर नंतर एस, डी नंतर ई, ई नंतर एफ, एफ नंतर जी, जी नंतर एच, एच नंतर I, I नंतर जे, ए नंतर बी, बी नंतर सी, सी नंतर डी. उत्तर काय आलंय? K S G J D. मग आता दुसरं काय आहे? ठीक आहे, त्याच्या पुढचं बघा त्यांनी काय केलं आहे. आपण हे जे लिहिलं ना याला शेवटून लिहिलं D J G S K, इथे H P D G A लगेच A G D P H, इथे I Q E H B B H E Q I, इथे J R F I I C, इथे C I F R J. Same आपण इथे गेलो, फक्त एक सोडून एक पद आपण काय घेतलेत, एक एकने पुढे घेतलेले आहेत. म्हणून म्हटलं इंटरेस्टिंग प्रश्न आहे, व्यवस्थित समजून घ्या. आता बरचसं प्रश्न वेगवेगळे आहेत या वर्षीच्या परीक्षेमध्ये, पण माझ्याकडून जेवढं होतंय तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. एखादी गोष्ट नाही समजली की मला कमेंटमध्ये टाकून ठेवा किंवा मी आल्यावर विचारा, काही हरकत नाही. हम्म?
पुढचा प्रश्न पाहूयात. पुन्हा सांकेतिक लिपीचाच प्रश्न आहे. एका सांकेतिक लिपीत ए या अक्षराऐवजी सी, डी या अक्षराऐवजी एफ व ई च्या ऐवजी जी असे अक्षर वापरली तर त्याच सांकेतिक लिपीचा वापर करून अम्बिशन हा शब्द कसा लिहिला जाईल? चार ऑप्शन दिलेले आहेत. अम्बिशन बघा, ए च्या ऐवजी सी, डी च्या ऐवजी एफ, ई च्या ऐवजी जी, ए नंतर B C, D E F, E F G. मग A B C, M N O, B C D, I J K, T U V, I J K, O P Q, N O P. उत्तर काय आलं? C O D K V K Q P. कुठे आहे सी ओ डी? पण इथे नाहीये, इथे नाहीये, इथे पुढे के व्ही के आहे, इथे आहे, इथे नाही. प्रत्येक पद हे दोन दोन ने पुढे गेलेलं आहे. शांततेत सोडवलं तर काही अडचण नाहीये. सांकेतिक भाषेचे जास्त प्रश्न आहेत. एका सांकेतिक भाषेत रमेश is smart हे शब्द सात सहा पाच असे लिहिले जातात. नऊशे अठ्याहत्तर म्हणजे स्मार्ट अँड ब्युटिफुल, तसेच आठशे बासष्ट म्हणजे रोज is beautiful. तर त्या भाषेत ब्युटिफुल साठी कोणता अंक वापरलेला आहे? आठ सहा नऊ दोन. हा प्रश्न पण खूप जिल्ह्यामध्ये रिपीट झालेला आहे. नाहीतर तुम्हाला वाटत असेल मॅडम तेच तेच प्रश्न का शिकवताय? बघा, पण मी ना एका दिवशी काय करते, काही जिल्ह्यांचे प्रश्न मिक्स करते. जसं मी पाच जिल्हे घेतले तर प्रत्येकामधले पाच पाच प्रश्न घेते. मग काही वेळेला एक प्रश्न एक दोन किंवा जास्त जिल्ह्यामध्ये आलेला असतो, मग तो प्रश्न रिपीट होतो. नाहीतर तुम्ही म्हणाल मॅडम पंचवीस पैकी तर काहीच प्रश्न असतात, बाकीचे तुमचे रिपीटच असतात. आता फक्त रेकॉर्डिंग करते म्हणून पंधरा वीस प्रश्न असतात. आपल्याला कशासाठी विचारलंय? ब्युटिफुल. ठीक आहे, मग आता ब्युटिफुल इकडे आहे, ब्युटिफुल इथे आहे. असा कुठला शब्द, असा कुठला अंक आहे जो दोघांमध्ये कॉमन आहे? असा आहे आठ. ब्युटिफुल साठी काय वर्ण काय झालं? आठ झालं. मग आता तुम्हाला विचारलं जाईल इज साठी काय आहे, स्मार्ट साठी काय आहे? Is, is इकडे आहे, इज इथे आहे. सात सहा पाच सहा दोन मध्ये कॉमन काय झालं? सहा. इज साठी कॉमन आलं सहा. इथे स्मार्ट होतं, इथे स्मार्ट होतं. सात पाच नऊ सात मध्ये कॉमन झाला सात. मग आता रमेश साठी कुठला अंक उरला आहे? रमेशचा कोड झाला पाच. अँड साठी कोड काय झाला? नऊ. ब्युटिफुल साठी आठ. रोज साठी उरला काय? दोन. मग या पद्धतीने आपल्याला सगळे संकेत व्यवस्थित काढता येतात, काही अडचण नाहीये त्याच्यात तर. हम्म पुढचा प्रश्न पाहूयात. सांकेतिक भाषेचाच प्रश्न आहे.
चला, जर मोई दो पोक म्हणजे मंकीज आर मॅड, रे दो पिक म्हणजे डॉग्स आर बार्किंग आणि कॉप दे रे म्हणजे फिगर्स अँड डॉग्स, तर बार्किंग साठी कोणता शब्द वापरला आहे? पॉक पिक दो रे. हा आता होमवर्कला देते, कारण की सेम प्रश्न आपण आता सोडवला आणि सेम प्रश्न तुम्ही होमवर्कला घ्या. हम्म मी वळतीये पुढच्या प्रश्नाकडे. A B E F G H K L M N Q R S T W X, प्रश्नचिन्ह ऑप्शन आहे S T U Q W X A B V W X Y Y Z C D. A B E F G H K L. बघा आता जर आपण सोपं सोडवलं तर ए बी घेतलाय, सी डी नाही घेतलाय, ई एफ घेतला, लगेच जी एच घेतला, आय जे नाही घेतला, के एल घेतला, मग एम एन घेतला, ओ पी नाही घेतलं, क्यू आर घेतलं, एस टी घेतला, यू व्ही नाही, डब्ल्यू एक्स. मग आता तुम्ही वाय झेड घ्यायचा, ए बी नाही, सी डी घ्यायचं. उत्तर काय आलं? Y Z C D. पर्याय क्रमांक आला आहे आपला चौथा. या पद्धतीने गेलं तरी चालेल, नाहीतर A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y, सहा सहाने पुढे घेतला तरी पण चालतं. हम्म नाही तर म्हणाल ही कुठली पद्धत आहे. हे सोपं आहे, बाकी तुम्हाला सहा सहाने पुढे जायचं तर त्या पद्धतीने जा. पुढचा प्रश्न परत सांकेतिक भाषेचे. जर एबल हा शब्द तीन चार चौदा सात असं लिहितात तर फाईन हा शब्द कसा लिहाल? पुन्हा आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहेत. Able, A B L E, fine F I N E, तीन बरं ए एक वर आहे, बी दोन वर, हा बारा वर, पाच वर. प्रत्येकामध्ये जर का मी दोन मिळवले तर हे येणार तीन चार चौदा सात. मग आता फाईन शब्दासाठी विचारले, फाईन आहे सहा, आय नऊ, एन चौदा, ई पाच. मग प्रत्येकामध्ये आपल्याला दोन मिळवायचे, सहा दोन आठ, नऊ दोन अकरा, चौदा दोन सोळा, पाच दोन सात. उत्तर किती आलं आपलं? आठ अकरा सोळा सात. पर्याय क्रमांक पहिलाच. प्रत्येक वर्ण त्यांनी दोन दोन ने पुढे घेतलाय किंवा दोन दोनची ऍडिशन केलेली आहे. पुढच्या प्रश्नाकडे वळते मी. या आकृतीत एकूण त्रिकोण किती आहेत? सोळा, बारा, चौदा, पंधरा. काय करतो आपण? यांना क्रमांक देतो आणि जो सगळ्यात मोठा क्रमांक असतो त्याची दुप्पट करतो. क्रमांक मोठा आठवा, आठ दुने सोळा, म्हणजे एकूण त्रिकोण किती झाले? सोळा झाले. पर्याय क्रमांक पहिला झालाय. हम्म आतापर्यंत सगळ्यात सोपं त्रिकोण मोजणं, चौकोन मोजणं, चौरस मोजणं. पुढचा प्रश्न, रामराव हे सकाळी शीर्षासन अवस्थेत असताना त्यांचा चेहरा दक्षिणेकडे होता, तर त्यांचा उजवा हात कोणत्या दिशेला असेल? दक्षिणेकडे, पूर्वेकडे, उत्तरेकडे, पश्चिमेकडे. रामराव जेव्हा सकाळी शीर्षासन करत होते तेव्हा त्यांचा चेहरा दक्षिणेकडे होता, बरोबर आहे. त्यांचा चेहरा कुठे होता? दक्षिणेला. आता ते शीर्षासन करतायत म्हणजे उजवा हात आणि डावा हात बदल होतो. जर ते नॉर्मल उभे असते ना तर हा डावा हात झाला असता, हा उजवा हात झाला असता, पण ते कसे आहेत? शीर्षासनाच्या अवस्थेत, खाली डोकं वर पाय, म्हणजे हा त्यांचा कुठला हात झाला? हा त्यांचा उजवा हात झाला, तर हा त्यांचा डावा हात झाला. कुठल्या हाताची दिशा विचारली? उजवा. उजवा हात कोणती दिशा दाखवत आहे आपल्याला? पूर्व दिशा. म्हणजे उजवा हाताकडे कोणत्या दिशेला असणार आहे? उजवा हात पूर्वेकडे आहे. असं दक्षिणेकडे तोंड, हा डावा आणि उजवा, पण शीर्षासन केले त्यामुळे हा उजवा आणि डावा झाला. उजवीकडे झाली पूर्व दिशा, म्हणून पर्याय क्रमांक आला दुसराच. पुढे जाऊया प्रश्नाकडे, पण त्याआधी यंदा निश्चय पक्काच असा तुम्ही पण म्हणून आपल्या बाराव्या बॅच म्हणजे निश्चय बॅच मध्ये ऍडमिशन घेऊ शकता. कोर्सची फी जरी दोन हजार पाचशे दिसत असेल तरी तुम्ही डिस्काउंटसाठी ऑफिसच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सगळ्या विषयांचे हे लेक्चर दररोज चार तास लाईव्ह असणार आहेत आणि हेच लेक्चर वर्षभर तुमच्याकडे रेकॉर्डेड स्वरूपात असतील, जे तुम्ही कितीही वेळा पाहू शकणार आहेत. आपण दररोज टॉपिकनुसार एमसीक्यू आणि पीडीएफ देत आहोत, प्लस तुम्हाला चालू घडामोडीचे मासिक, त्रैमासिक, सामासिक सुद्धा देणार आहे. प्रॅक्टिससाठी पाच विषयांच्या प्रत्येकी एक एक अशा पाच बुक प्लस प्रत्येक विषयाचे एक मेन बुक, पाच पाच असे तुम्हाला टोटल दहा ई बुक भेटणार आहे. प्रत्येकी विषयाचे दोन म्हणजे पाच दुने दहा झाले. सरावासाठी शंभर प्लस मॉक टेस्ट आहे, ज्यामध्ये तुम्हाला स्पष्टीकरण किंवा रँकिंग करणार आहे. तुमच्यासाठी डाऊट सेशन ठेवलं आहे प्रत्येक हफ्त्याला, म्हणजेच प्रत्येक सप्ताहात एक, ठीक आहे. आणि कोर्स संपल्यानंतर तुम्हाला दहा लाईव्ह मॉक टेस्ट आहे. ज्यांना बॅच परचेस करायची, ऑफिसचा नंबर आहे eight two double three double zero seven three seven three. Discount मागा आणि बॅचमध्ये लवकरात लवकर ऍडमिशन घ्या. मी वळते पुढच्या प्रश्नाकडे. एका रांगेत संजना ही उजवीकडून ते तेविसावी, डावीकडून आठवी आहे, तर त्या रांगेत एकूण किती मुली आहेत? सत्तावीस, एकतीस, तीस, पस्तीस. एका रांगेत संजना उजवीकडून तेविसावी, डावीकडून आठवी, बेरीज केली तेवीस अधिक आठ एकतीस, दोनदा मोजलाय वजा एक केलं, रांगेमध्ये एकूण मुली किती आहेत? तीस आहेत, म्हणून पर्याय कुठला आहे? तिसराच आहे.
जमलं सगळ्यांना व्यवस्थित? होमवर्कचा प्रश्न आहे तो व्यवस्थित सोडवा. पीडीएफ देते मी तुम्हाला आपल्या tikkar marathi ऍपमध्ये. आज इथेच थांबते. लेक्चर आवडलं असेल तर लेक्चरला लाईक करा, लेक्चरला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. उद्यापासून मी प्रॉमिस लाईव्ह लेक्चर घेणार आहे, त्यामुळे उद्यापासून आपण लाईव्हला भेटूया सकाळी अकरा वाजताला. चला, जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. व्यवस्थित अभ्यास करा, डाऊट असेल तर विचारा. हम्म काळजी घ्या. कमेंटमध्ये सांगा लेक्चर कसं वाटलं आणि प्रश्नांचं उत्तरही कमेंटमध्ये द्या. बाकी मी तुम्हाला पुन्हा एकदा एक्सप्लेन करेल. जे काही होमवर्कचे प्रश्न आहेत ते व्यवस्थित पुन्हा एकदा सोडवून देईल, म्हणजे जर एखाद्याला काही अडचण आली की ती त्यांना समजून येईल. ओके, चलो, thank you very much.